त्या क्षणी यमराज सुटीवर होता की त्याचे नशीब बलवत्तर. निसर्ग सौंदर्याने वेढलेल्या हिमाचल प्रदेशच्या नैसर्गिक देखाव्याला ग्रहण लागले की काय, असा प्रश्न मागील काही काळापासून या प्रदेशात सुरू असलेल्या नैसर्गिक आपत्तीवरून समोर येत आहे. पाच ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटीमुळे उत्तराखंडातील उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली गावात निसर्गाचे तांडव पाहायला मिळाले. अचानक झालेल्या ढगफुटीमुळे आलेल्या पुरात अनेक लोक वाहून गेले. पाण्याच्या या प्रवाहात अनेक घरे, दुकाने, हॉटेल्स आणि मनुष्य वाहून गेलेत. आताही काही लोक बेपत्ता आहेत. त्यातच एक चमत्कार घडला आहे. त्या चमत्काराचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामुळे त्या क्षणी यमराज सुटीवर होता किंवा त्याचे नशीब बलवत्तर या विषयावर चर्चा रंगू लागल्या आहेत. या व्हिडिओत एक व्यक्ती चिखलातून बाहेर येताना दिसत आहे. मात्र या व्यक्तीने घेतलेल्या एका निर्णयामुळे केवळ तो बचावला आहे. एक म्हणजे इच्छाशक्ती, डोळ्यासमोर मरण दिसत असतानाही त्यानं तिथून स्वतःला बाहेर काढण्याचं धाडस दाखवलं. दुसरं म्हणजे त्यानं कशाचाही विचार न करता तेथून सुरक्षित स्थळी पळून जाण्याचा निर्णय घेतला. ढगफुटी झाल्यानंतर झालेल्या भूस्खलनामुळे हर्षिल दरीजवळील धराली गाव उद्ध्वस्त झाले. संपूर्ण गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. यात पन्नासहून अधिक लोक ढिगाऱ्याखाली गाडले गेल्याची भीती आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं उत्तराखंड राज्य निसर्ग सौंदर्याचं जणू वरदानच आहे. डोंगराळ रस्ते, घनदाट जंगल, थंड हवामान, पांढऱ्या शुभ्र वाहणाऱ्या नद्या, धबधबे आणि पर्वतरांगामधील शांतता पर्यटकांना येथे खेचून आणते. उत्तरकाशीमधील धराली गावाला याचा सर्वाधिक फटका बसला आहे. महापुरामुळे घरे आणि इमारती वाहून गेल्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्याशी चर्चा केली असून मदत कार्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासन दिले आहे.